हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना, हॅप्पी संडे सर्वांना. तर आज आहे रविवार आणि रविवारी जरा सगळं काम निवांतच असतं आणि आरवचं स्कूल पण सुरू झालेलं आहे आणि आज सुट्टी आरवला, सॅटर्डे संडे दोन दिवस सुट्टी असते आरवला. तर इकडे आरव चाललेलं आहे सकाळी सकाळी चोकोज आणि दूध खायचं आणि आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आम्हाला जायचं आहे पालखीला. इथे घाटात पालखी येते दिवे घाटात, गो मंतरवाडीमध्ये पुण्यात जी पालखी आता पुण्यातून जी हडपसरमधून पालखी निघते ती आज दिवे घाटात येते बारा वाजता. नंतर त्या पालखीला जायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही सगळं आवरून घेतलेलं आहे. इकडं मी गुरुचरित्राचं पारायण करते, आज दुसरा दिवस आहे. मी सकाळची आरती करून घेतली कारण की जायचे तिकडे. आणि मी दुपारी वाचायला बसते दीड वाजता, दीड ते चार माझं वाचन सुरू असतं गुरुचरित्राचं, कारण सकाळी बाकी सगळी कामं उरकायची, आरवचं शाळेचं उरकायचं आणि मग वाचायचं होणार नाही सकाळी, म्हणून मी दुपारचा टायमिंगच चॉईस केला आणि दुपारीच बसते वाचायला. आता पालखीला जाऊन आलं मग वाचायचं. तर आवरून आम्ही आरती वगैरे करून इकडे पालखीला आलो आणि इथं बघा किती प्रचंड गर्दी असते या घाटामध्ये पालखीसाठी. दरवर्षी माझं लग्न झाल्यापासून पाच वर्ष झालं इथं येतो आता आम्ही, एवढीच गर्दी असते आणि आज तर खूपच गर्दी होती इथं. आणि आमंत्रण निमंत्रण न देता न बोलावता सगळे लोक जिथं हजर होतात ती म्हणजे पंढरीची वारी. असं एकच हा आपला जो पंढरपूरचा जो वारीचा कार्यक्रम आहे तिथे कुणालाच असं मला नाही बोलवलं मी नाही जाणार असं म्हणणारं कोणीच नसतं. सगळ्यांना फक्त इच्छा असते की पालखीला वाटे लावायला तरी सगळे लोक असतात. आपल्या एरियात पालखी आली की चार पावलं तरी त्या पालखीसोबत चालायचं असं इच्छा मनात धरून सगळेजण येतात. आणि पालखीच्या पुढे पण तितकेच लोक होते, पालखीच्या पाठीमागं पण तितकेच लोक होते. किती वेळ मी व्हिडिओ करत होते पण लोकांची संख्या जी चालायची होती ती काय संपतच नव्हती. आणि मुलं हे बघा आई दर्शन घ्यायला गेल्यात पुढे पालखीचं आरवला घेऊन आणि तिथे एवढी गर्दी आहे आणि पालखी एवढ्या चालली फास्टमध्ये आणि दोरीच्या आत काही कोणाला जाऊ देत नाही, त्यामुळे लांबूनच आम्ही दर्शन घेतलं, गर्दीत मध्ये काही शिरलोच नाही. मी तर लांब उभी राहिली होती कारण मी व्हिडिओ करत होते. आणि विसाव्याला पालखी पुढे जाऊन थांबते घाटात, मग तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं पालखीचं. आणि तिथे पण खूपच गर्दी असते, रात्रीचं गेलं तरी पण खूप गर्दी असते. पण लांबून का होईना माऊलींचं दर्शन घेण्यासाठी ही एवढी सगळी गर्दी आहे. आम्ही सकाळी नऊ वाजता घरून गेलो होतो आणि पालखी आली होती सव्वा बाराला इथं इकडे. आणि इथं खायची वगैरे सगळी सोय असते, खिचडी, चहा, उपवासाचे सगळे पदार्थ, लाडू, वेफर्स, केळी वगैरे सगळं वाटलं जातं. आणि इकडं आरवचं चाललं होतं पालखी गेली पालखी गेली म्हणून, आणि त्याला अजून टाळ वाजायचा होता, पण पालखी गेली म्हणून त्याचं चाललं होतं आणि आई त्याला बोलत होत्या पाया पड.
तर बघा आरोचं काय चाललं इकडे. आणि आरोचा एक पण मी फोटो वगैरे काढला नाही, कारण की मूड म्हणजे ऊन एवढं लागत होतं आज. आणि बघा इकडे ह्यांना ऊन लागते, पण हे पालखी पुढे गेली आणि आई बोलतात की चला आपण थोडा वेळ अजून चालत जाऊया पुढं. म्हणून आम्ही तो विचार करत थांबले, पुढे जायचं की मागं जायचं. आणि आम्हाला घरी जायला रिक्षा मिळत नव्हती, त्यामुळे आम्ही उभं राहिलो होतो वाट बघत रिक्षाची. तरी बराच वेळ आम्ही चालत चालत पुढे गेलो, मग आम्हाला रिक्षा भेटली.